आपण या व्हिडिओत देवासमोर लावलेल्या दिव्यातील वाद रोज बदलावी का देवाऱ्यात शंख कोणत्या बाजूला ठेवावा व देवाऱ्यात देवी कसे स्थापन करावे देवपूजा केल्यावर आरती केल्यामुळे कोणता लाभ मिळतो आरती कोणत्या देवाची म्हणावी देवांना नैवेद्य कसा दाखवा या सर्व विषयाची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा बाजूच्या घंटीला ऑल करा त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील हिंदू धर्मामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये देवरा हा असतोच आपल्या आराध्य देवी देवतांना आपण नित्य नियमाने पूजा करतो पण पूजेसंबंधीचे हे सोपे सोपे नियम तुम्हाला माहीत आहेत का कारण या नियमाचा अवलंब करून आपण पूजा कराल तर घरामध्ये सुख समृद्धी यश व धनधान्याची कधीच कमतरता भासणार नाही पूजेला बसते वेळी आपल्या कपाळी तिलक लावावे कारण ज्यांच्या माथ्याला तिलक नाही त्यांची पूजा देवांना मान्य नाही यामुळे पूजेला बसण्याआधी तिलक लावलं पाहिजे पण जे, जे तिलक तुम्ही लावता ते देवांसाठी वापरू नका देवांसाठी हा वेगळाच ठेवा तर मंडळी देवघर हे ईशान्य दिशेलाच असले पाहिजे देवांचं मुख पश्चिमेला व आपले मुख पूर्व दिशेला असणे हे अनिवार्य आहे देवांची मांडणी अशीच करावी जर ईशान्य दिशेला शक्य नसेल तर पूर्व भिंतीला आपण देवारा बनवू शकता देवारा हा उंच नसावा सहज पूजा करता येईल अशी व्यवस्था करावी देवांची पूजा करते वेळी आसनावरच बसलं पाहिजे कारण बिना आसनाची पूजा ही भूमीला प्राप्त होते त्या पूजेचं फळ आपणास काहीच मिळणार नाही पूजेचं आसन हे देवपूजेसाठीच ठेवलं पाहिजे या व्यतिरिक्त त्या आसनाचा उपयोग इतरत्र होता कामा नये देवासमोर लावणाऱ्या दिव्यातील वाती रोज बदलावी व दिवा रोजच स्वच्छ करावा कारण दिवा स्वच्छ व वाती रोज बदलल्यामुळे आपलं भाग्य त्या दिव्यातील ज्योतीप्रमाणे चमकेल त्याचबरोबर दिवा प्रत्यक्ष जमिनीवर ठेवू नका दिव्याच्या खाली प्लेट किंवा तांदळाचे आसन तयार करावे एका दिव्याने दुसरा दिवा प्रज्वलित करू नये यामुळे घरामध्ये अडचणी येतात तुपाचा दिवा देवाच्या उजव्या भागाला व आपल्या डाव्या भागाला ठेवावे तेलाचा दिवा देवाच्या डाव्या भागाला व आपल्या उजव्या भागाला ठेवावे देवाचा अक्षता आपण बनवतो पण त्यातील तांदूळ हे तुटलेले नसावे ते अखंडच असावे देवांसाठी पाणी शुद्ध असावं आपण वापरलेलं नसावं देवाऱ्यामध्ये एकाच देवाच्या तीन मूर्त्या असू नये व देवाऱ्यात देवांची मूर्ती जास्त उंच असू नये यामुळे दोष लागतो कारण मोठी मूर्ती म्हटलं की त्यांच्या पूजेचा नियम वेगळा असतो ते नियम आपल्या घरामध्ये पाळू शकत नाही म्हणून देवाची मूर्ती एक वितीपेक्षा मोठी असू नये देवाऱ्यात खंडित मूर्ती किंवा फोटो ठेवू नका यामुळे दोष लागतो व आपली प्रगती थांबते देवाऱ्यामध्ये खंडित मूर्ती फोटो पोथी किंवा ग्रंथ ठेवू नका देवांच्या पाण्याला नखाचा स्पर्श झाल्यामुळे ते पाणी अशुद्ध होत तर देवांच्या नखाचा स्पर्श होऊ देऊ नका देवपूजा करते वेळी मध्येच बोलू नका देवपूजा करते वेळी देवाचा जाप करा व मोन पाळा बिना मंत्राची पूजा ही निष्फळ मानली जाते देवपूजा करते वेळी मंत्रजाप केलाच पाहिजे मंत्र येत नसेल तर ओम नम शिवाय किंवा आपल्या इष्ट देवाचा मंत्र जाप करावा देवपूजा ही मंत्रजाप करतच करावी तर मंडळी देवांना सुकलेली पायधुळी पडलेली किंवा कळ्या वाहू नका हा दोष आपण देवाऱ्यामध्ये देवस्थापन करतो दोन देवामध्ये एक इंचा तरी अंतर असला पाहिजे देव जवळ जवळ ठेवू नका शंख हा माता लक्ष्मीचा भाऊ आहे घरात शंख असणे खूप शुभ मानले जाते घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्याचे उत्तम माध्यम म्हणजे शंख होय शंखामध्ये पाणी भरून ते पाणी दुसऱ्या दिवशी संपूर्ण घरामध्ये शिंपावे यामुळे घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होते देवाऱ्यामध्ये आपण अन्नपूर्णा मातेला स्थापन करतो पण देवी अन्नपूर्णा ही अन्नधान्याची देवी आहे म्हणून अन्नपूर्णेला तांदळात ठेवावी व देवी ठेवलेले तांदूळ दुसऱ्या दिवशी काढावे व तांदळाच्या डब्यात टाकावे यामुळे घरात अन्नधान्य कधीच कमी पडत नाही शेवटचा व महत्वपूर्ण नियम म्हणजे देवपूजा झाल्यानंतर आरती केलीच पाहिजे या सर्व पूजेचे तेव्हाच फळ मिळते जेव्हा तुम्ही देवांची रोज आरती करता आरती हे देवपूजेचे सार आहे आरती करणे हे अनिवार्य आहे तर आरती कोणत्या देवाची म्हणावी देवाऱ्यामध्ये तर सर्व देवी देवता असतात तर मंडळी तुम्हाला जी आरती येते ती आरती म्हणा व आरती झाल्यानंतर नैवेद्य जरूर अर्पण करावा देवाजवळ साखर ठेवणे म्हणजे नैवेद्य अर्पण केला असा अर्थ होत नाही घरामध्ये जे भोजन बनतं तेच अर्पण करा पण रोज नैवेद्य अर्पण केलाच पाहिजे जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा बाजूच्या घंटीला ऑल करा त्यामुळेच मी टाकलेले असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील धन्यवाद हर हर महादेव